या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी शहरानजीक भाटे इथं मासेमारी बोट जळून खाक झाली. ही दुर्घटना रविवारी सायंकाळी घडली. दुर्घटनेच्या वेळी बोटीच्या डागडुजीचं काम सुरू असल्याची माहिती मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. या घटनेत बोट पूर्णतः जळून खाक झाली असून बोट मालकाचं लाखोचं नुकसान झालं आहे. पावसामुळे समुद्रातील मासेमारी दोन महिने बंद असल्यानं मासेमारी नौका किनाऱ्यावर नांगरून ठेवल्या आहेत. अनेक नौका मालकांनी मासेमारी नौकांच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं आहे. भाटे येथे बोट मालक आसिफ जावेद वस्ता यांनी देखील आपल्या बोटीच्या डागडुजीचं काम हाती घेतलं होतं. भाटे इथं खाडीलगत बोटीच्या डागडुजीचं काम सुरू होतं. गॅस वेल्डिंग मशीनच्या माध्यमातून काम सुरू असताना अचानक बोटीनं पेट घेतला. शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. सुरुवातीला किरकोळ स्वरूपात असलेली आग बघता बघता रौद्ररूप धारण केलं. अवघ्या काही कालावधीत बोटीच्या आगीचा महाकाय ज्वालांनी वेढलं होतं. घटनाग्रस्त बोटीच्या नजीकच असलेला टेम्पो देखील यामध्ये जळून खाक झाला. बोटीला लागलेल्या आगीत अन्य बोटींचं देखील नुकसान झालं आहे. बोटीला आग लागल्याची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलं. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी रत्नागिरी नगर परिषदेच्या अग्निशमन यंत्रणेला पाचारण करण्यात आलं. या दुर्घटनेची माहिती पोलीस यंत्रणा आणि मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. बोटीला आग लागल्यानंतर उठलेल्या ज्वाला इतक्या उंच होत्या की भाटे पुलावरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांनी पुलावर थांबून या दुर्घटनेचं छायाचित्रण केलं. या आगीत कोणतीही मनुष्यहानी झाली नसल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मात्र आगीत बोट पूर्णतः जळून खाक झाली. पोलिसांनी दुर्घटनाग्रस्त बोटीचा पंचनामा केला आहे.